जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. जायकवाडी धरणाची आजची स्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा साठ पूर्णांक सदोतीस टी एम सी इतका झाला आहे. काल हा पाणीसाठा एकोणसाठ पूर्णांक ऐंशी टी एम सी इतका होता. जायकवाडी धरणात येणारी आवक मंदावली आहे. सध्या जायकवाडीचा उपयुक्त पाणीसाठा हा चौतीस पूर्णांक एकतीस टी एम सी इतका आहे. मागील चोवीस तासात जायकवाडी धरणात शून्य पूर्णांक सत्तावन्न टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण चव्वेचाळीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के भरलेलं आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण चार पूर्णांक पंचेचाळीस टक्के भरलेलं होतं.